नमस्कार, मी सपना तुमचं सर्वांचं आजच्या रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत करते. आज आपण homemade cerelac कसं बनवायचं याची रेसिपी बघणार आहोत. सहा महिन्याच्या पुढील कुठल्याही बाळाला तुम्ही ह्या सेरेलॅकची पेज खाऊ घालू शकता. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सेरेलॅक बनवण्यासाठी इथे मी एक वाटी तांदूळ घेतले, त्याचबरोबर एक छोटी वाटी मसूर डाळ घेतली आहे. ज्या वाटीने आपण मसूर डाळ घेतली त्याच वाटीने मूग डाळ घेतली आणि अर्धी वाटी उडीद डाळ घेतली. त्याचबरोबर दहा ते बारा काजू आणि दहा ते बारा बदाम घेतले आहे. आता घेतलेले तांदूळ आणि सर्व डाळी मी तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहे आणि त्यानंतर हे सर्व मी सात ते आठ तास फॅनखाली सुकून घेतलं आहे. आता तुम्हाला हे कोवळ्या उन्हामध्ये सुकून घ्यायचे असेल तर तुम्ही कोवळ्या उन्हामध्ये चार ते पाच तास सुकून घेऊ शकता, पण हे सर्व चांगलं सुकलं गेलं पाहिजे याची मात्र काळजी घ्या. हे जर ओलं राहिलं तर आपलं cerelac खराब होऊ शकतं. तर हे बघा, सात ते आठ तासानंतर मी हे सर्व व्यवस्थित सुकून घेतलं आहे. आता कढईमध्ये आपल्याला अर्धी वाटी डाळ्या टाकून घ्यायच्या. या डाळ्या कमी गॅसवर व्यवस्थित भाजून घ्यायच्या. कमी गॅसवर डाळ्या सतत हलवत व्यवस्थित भाजून घ्यायच्या. हे बघा, मी ज्या पद्धतीने भाजलाय अगदी त्याच पद्धतीने डाळ्या भाजून घ्यायच्या. डाळ्या भाजल्या गेल्या आहे. आता हे आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. त्यानंतर घेतलेले काजू आणि बदाम व्यवस्थित भाजून घ्यायचे. आता हे सर्व भाजताना गॅस कमीच ठेवायचा. इथे मी काजू फोडून घेतले, कारण कधी कधी काजूमध्ये बारीक बारीक अळ्या असतात, त्याच्यामुळे शक्यतो काजू फोडूनच घ्या, म्हणजे मध्ये एखादा काजू खराब असेल तर ते आपल्या लक्षात येतं. तर अशा पद्धतीने काजू बदाम देखील व्यवस्थित भाजून घ्यायचे. त्यानंतर आपण जे तांदूळ आणि डाळ्या व्यवस्थित सुकून घेतल्या होत्या त्या ह्या कढईमध्ये मीडियम गॅसवर भाजून घ्यायच्या. आता हे जरा व्यवस्थित भाजायचं. हे चांगलं भाजलं म्हणजे आपलं cerelac जास्त दिवस टिकतं, cerelac खराब होत नाही आणि त्याला जाळा देखील लागत नाही. आता यात मी दीड चमचे जिरे टाकून घेतले. जिरे टाकणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण बाळाला ह्या सेरेलॅकची टेस्ट छान लागावी म्हणून मी यामध्ये जिरे ॲड केले आहे. शक्यतो जिरं टाका, कारण सेरेलॅकची टेस्ट जरा छान लागते. तर हे सर्व कमी गॅसवर व्यवस्थित भाजून घ्यायचं. तांदळाचा कलर जरा लाल होईपर्यंत हे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी हे सर्व भाजून घेतलं आहे. आता हे सर्व एका ताटामध्ये काढून घेऊ. आपण सुरुवातीला डाळ्या, काजू, बदाम भाजून घेतले होते ते यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे चांगलं थंड होऊ द्यायचं. चांगलं थंड झाल्यानंतर हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून घ्यायचं आहे.
आता हे सर्व आपल्याला अगदी बारीक दळून घ्यायचं आहे. जोपर्यंत चांगलं बारीक पीठ तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने दळायचं. पण आता इथे हे थोडंसं जाडसर आहे, तर मी अजून एकदा हे मिक्सरला फिरून घेणार आहे. चांगलं दळलं म्हणजे जेव्हा आपण हे पीठ गाळणीने गाळतो तेव्हा पटकन हे पीठ गाळलं जातं आणि थोडंफार जे जाड असेल ते पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपण ते दळून घेऊ शकतो. तर हे बघा, मी पुन्हा एकदा हे व्यवस्थित दळून घेतलं आहे. आता तुम्ही बघू शकता, पहिल्या वेळेस थोडंसं जाडसर वाटत होतं, पण आत्ता पूर्ण बारीक दळलं गेलं आहे. आता हे जे दळलेलं पीठ आहे हे आपल्याला गाळणीने गाळून घ्यायचं आहे. त्यासाठी एक ताट घ्यायचं, त्यामध्ये गाळणी ठेवायची आणि हे पीठ गाळणीमध्ये वतून व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. आता जर बाळ लहान असेल तर हे आपल्याला गाळूनच घ्यावं लागेल, कारण बाळ जर मोठं असेल, बाळाला सर्व दात आलेले असतील तर काजू बदामचे तुकडे बाळ सहज चावू शकतं. पण बाळ जर लहान असेल तर हे आपल्याला गाळणीने गाळूनच घ्यावं लागेल, कारण तुम्ही बघू शकता छोटे छोटे काजू बदामचे तुकडे राहिलेले आहे. तर आपल्याला बाळाला ही पेस्ट खाऊ घालायची आहे, त्यासाठी हे जे मिश्रण आहे हे आपल्याला गाळणीने गाळूनच घ्यावं लागेल आणि जे राहिलेलं जाडसर आहे ते पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यात टाकून दळून घ्यायचं आणि मग पुन्हा एकदा गाळणीने ते गाळून घेऊ शकता. तर हे बघा, अशा पद्धतीने जे जाडसर आहे ते असं वरती राहतं आणि बाकीचं बारीक पीठ खाली गाळलं जातं. तर हे बघा, इथे आपलं सेरेलॅक बनून तयार झालं आहे. अगदी सोपी पद्धत आहे, जास्त वेळ लागत नाही, अगदी लवकर बनून तयार होतं. दुकानातून विकतचं सेरेलॅक आणल्यापेक्षा हे होममेड बनवलेलं सेरेलॅक कधीही चांगलं. तुम्ही हे सेरेलॅक असं एअर कंटेनरमध्ये स्टोअर करून घेऊ शकता. एकदा सेरेलॅक बनवलं की हे महिनाभर सहज टिकतं. तुमच्या बाळासाठी सुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.